नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे भोपळ्याच्या गोड मऊ लुसलुशीत घाऱ्या कशा बनवायच्या, त्यासाठी काय काय लागले साहित्य आणि कशा बनवल्या आपण ह्या टम्म फुगणाऱ्या भोपळ्याच्या घाऱ्या रेसिपी पाहूया. त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. हा भोपळा साल काढून स्वच्छ धुवून काप करून घ्या. त्यानंतर गॅसवरती पाणी ठेवा आणि मोदक पात्राच्या चाळणीमधला भोपळा तो शिजत ठेवा. त्यावरती झाकण ठेवा. 10 ते 15 मिनिटात भोपळा शिजून होतो. तर हे पहा, भोपळा आपला छान आता शिजलेला आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घ्या. सर्व भोपळा असा बारीक करून घ्या किंवा खिसून घ्या तरी चालेल. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवा. त्यामध्ये 1 चमचा तूप घाला. तूप आपलं गरम झाल्यानंतर जो आपण भोपळा आहे शिजवलेला तो घाला. तुपावरती भोपळा परतून घ्या. आता याच्यामध्ये गूळ घाला. जेवढा आपला भोपळा असेल त्याच्या थोडासा गूळ आपण कमी घाला. आपला शिजवलेला भोपळा 1 बाऊल होता तर पाऊण वाटी इथे गूळ घातलेला आहे, त्याप्रमाणे गूळ घालायचा. थोडीशी हळद, सुंठ पावडर, वेलची पावडर, किंचित मीठ आणि बडीसोप. बडीसोप हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची तर घाला, नाही घातली तरी चालेल. पण बडीशोप घातली ना की घारी खाताना खूप छान लागतं. तर सर्व असा गूळ वितळून घ्या. सर्व असा गूळ वितळल्यानंतर आपला भोपळा आता छान गुळामध्ये शिजलेला आहे. हे मिश्रण असंच ठेवायचं. आता गॅस बंद करा. कढई खाली उतरून घेतलेले आहे. आता थंड झाल्यानंतर जितकं याच्यामध्ये बसल तेवढं आपण पीठ घालायचं. सुरुवातीला मस्त असं चमच्याने मिक्स करून घ्या. चमच्याने असं मिक्स झाल्यानंतर हाताने मळून घ्यायचं. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. जेवढं बसेल तेवढं पीठ घालायचं आहे. छान मऊ लुसलुशीत गोड अशा भोपळ्याच्या घाऱ्या तयार होतात. मी दाखवते त्या पद्धतीने नक्की करा. तर हे पहा, थोडंसं पातळ आहेच अजून. मी थोडंसं याच्यामध्ये आणखीन आता गव्हाचं पीठ घालते. तर हे पहा, आता थोडंसं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. थोडं याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घातलं तरी चालेल किंवा बेसन पीठ थोडं वापरलं तरी चालेल. आता पीठ भिजवून झाल्यानंतर 1-2 तासासाठी हे पीठ छान भिजत ठेवा.
तर इथे आता 2 तासासाठी पीठ भिजत ठेवलं होतं मी. तर हे पहा, आता पीठ छानपैकी भिजलेलं आहे. एक पोळपाट घ्या, हाताला तेल लावा आणि गोळे तयार करून घ्या. आपला पुरीचा गोळा असतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आणि घारी थापून घ्यायची. तर हे पहा, अशा पद्धतीने घारी थापून घ्या. त्याला वरून खसखस आणि पांढरे तीळ लावायचे. तर असं हाताला लावून घारीवरती थापायचं. तर घारी थापेपर्यंत मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं आणि तेलही छान गरम झाले. आता घारी आपण आलटून पालटून तळून घेऊया. अशा पद्धतीनं सर्व घाऱ्या तळून घ्यायच्या. हे पहा, टम्म फुगलेली भोपळ्याची घारी आपली इथे तयार आहे. त्या सर्व भोपळ्याच्या घाऱ्या तळून घ्या. तर हे पहा, इथे आता सर्व माझ्या भोपळ्याच्या घाऱ्या तयार आहेत. मऊ लुसलुशीत गोड अशा ह्या घाऱ्या मी बनवलेल्या आहेत. अशाच तुम्हीही नक्की बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट कळवा कशा झाल्या तुमच्या भोपळ्याच्या घाऱ्या. मग आवडली ना रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच आपल्या सर्वांच्या वेगवेगळ्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.